नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसण डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती भाजून यापासून दररोजच्या भाज्या किंवा चटण्यापेक्षा वेगळा आणि खमंग असा पदार्थ तयार करणार आहोत. याची चव तुम्हाला आणि तुमच्या घरातील इतर सर्वांनाच नक्की आवडेल, त्यासाठी व्हिडिओ मात्र संपूर्ण बघितला पाहिजे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचे, अशा पद्धतीची जाळी घ्यायची, गॅसवरती ठेवायची, गॅसची फ्लेम मध्यम असू द्यायची आणि त्यावर स्वच्छ धुवून पुसून घेतलेले लाल भडक आणि ताजे टोमॅटो अलगद ठेवायचे. त्याचसोबत पाच ते सहा मिरच्यासुद्धा यावर ठेवायच्या किंवा मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. एक लसणाची गाठ ठेवायची. आता हे सर्व साहित्य आलटून पालटून मध्यम गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. हे सर्व अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे काय होतं, आपल्या पदार्थाची चव वाढते, म्हणजे चवीला हा पदार्थ खूप छान लागतो. खालच्या बाजूने टोमॅटो चांगले भाजले गेले की ते हळूच चिमट्याच्या साहाय्याने पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शेकू द्यायची. लसणाची गाठसुद्धा आपल्याला ही पलटून घ्यायची आहे आणि त्याचसोबत मिरच्यासुद्धा आपण फिरवून घेणार आहोत. लक्षात घ्यायचे की हे सर्व साहित्य भाजत असताना टोमॅटो चांगले मऊ झाले पाहिजेत, पण करपायला नको. त्याचप्रमाणे लसणसुद्धा जास्त आतपर्यंत करपू द्यायचा नाही. मिरच्या आपण जाळीच्या कडेला ठेवल्या होत्या, जिथे गॅसची उष्णता जास्त पोहोचत नाही, त्यामुळे मिरची आतून चांगली भाजल्या जाते आणि वरच्या बाजूने मिरचीचा कलर काळा होत नाही. तर हे आपलं सर्व साहित्य आता भाजून झाले. सुरुवातीला आपण या मिरच्या काढून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मिरचीवर अशा प्रकारे डाग आलेले आहेत. तर अगदी परफेक्ट मिरच्या भाजून झालेल्या आहेत. लसणसुद्धा आपला चांगला भाजला गेलेला आहे आणि आता टोमॅटोसुद्धा मऊ झालेत. गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड होण्यासाठी ठेवूया. आता हे टोमॅटो वगैरे थंड होत आहेत तोपर्यंत आपण कांदा कट करून घेऊ. तर मी इथं दोन कांदे घेतलेत. कांदे लहान आहेत म्हणून दोन घेतले, मोठा कांदा असेल तर एकच कांदा पुरेसा होतो. आता आपल्याला याचे बारीक तुकडे करत बसायची गरज नाही, थोडेसे उभे किंवा मग कोणत्याही प्रकारात तुम्ही तुकडे केले तरी चालतील, कारण कांदा पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर चॉपर तुमच्याकडे असेल तर चॉपरमध्ये केले तर अजून चांगलं, परंतु प्रत्येकाकडे चॉपर नसतो म्हणून मी मिक्सरमध्ये कांदा आपल्याला कितपत बारीक करायचा आहे हे दाखवणार आहे. तर इथं आपला कांदा कट करून झालेला आहे. आपण आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेऊया.
तर आता काय करायचे आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत थोडासा जाडसर कांदा आपल्याला करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याची अगदी बारीक पेस्ट आपल्याला करायची नाही आहे, तर थोड्याशा तुकड्याच्या स्वरूपात आपण असा कांदा तयार करून घेतला, तो एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता हे साहित्यसुद्धा आपलं भाजून घेतलेलं थंड झालेलं आहे. आता यातलं आपण लसण सोलून घेऊ. लसण जरी वरतून काळा दिसत असेल तर आत बिलकुल काळा झालेला नाही आहे किंवा करपलेला नाही आहे, अगदी पांढरा शुभ्र लसण आतपर्यंत दिसतोय, तुम्ही बघू शकता. असा भाजून घेतलेला लसण चवीला खूप छान लागतो. अख्खी लसणाची गाठ आपण भाजून घेतल्यामुळे हा लसणावर डाग न येता हा ट्रान्सपरंट असा दिसतोय. हे बघा, अगदी पांढरा शुभ्र आणि असा ट्रान्सपरंट असा लसण झाला आहे. तर आपल्याला हा लसण एवढा पाहिजे नाही आहे, जेवढा पाहिजे आपल्याला लसण तेवढाच आपण घ्यायचा. म्हणजे यातला अर्धा लसण मी घेतला आहे आणि उरलेला अर्धा लसण आपण कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकतो. तर आता हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला बारीक कट करायची आहे, म्हणजे खूप बारीक कट करण्याची गरज नाही, कशाही पद्धतीने ही मिरची कट केली तरी चालते, कारण हिरवी मिरची आणि लसण मिक्स करून आपण एक एक प्रकारचा जाडसर असा ठेचा तयार करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा लसण आणि मिरची घातली आणि हे बघा त्याची अशी जाडसर पेस्ट तयार करून घेतली. आता कांदा ज्या बाउलमध्ये घातला आहे त्या बाउलमध्ये हे पेस्ट काढून घेऊया. आता टोमॅटोकडे बघूया. तर टोमॅटो आपल्याला सोलून घ्यायचे आहेत, चिमट्याने किंवा चमच्याने वगैरे तुम्ही सोलू शकता. बऱ्यापैकी टोमॅटो थंड झालेले आहेत, त्यामुळे मी टोमॅटो हे हातानेच सोलून घेते आणि हाताने सोलण्यासाठी हे सोपंसुद्धा होते. तर तुम्हीसुद्धा हातानेच टोमॅटो सोलले तरी चालतील. टोमॅटो आपल्याला अगदी लाल भडक आणि मऊसूत मिळत आहेत. वरचा काळा लेअर काढून घेतला की आतमध्ये टोमॅटो अगदी परफेक्ट असे शिजून तयार झालेले आहेत. तर हा पदार्थ तुम्ही नक्की एकदा करून बघा, चवीला खूप छान लागत असल्यामुळे जेवण तर तुम्हाला नक्कीच जास्त लाग जातं. एखादी भाकरी किंवा पोळी तुम्ही यासोबत जास्तीची खाऊ शकता किंवा मग भाताबरोबरसुद्धा हा पदार्थ छान लागतो. आता हे टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेत, अगदी बारीक कट करायची गरज नाही, कारण की हे टोमॅटोसुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर ज्या भांड्यामध्ये आपण लसणाचा आणि मिरचीचा ठेचा काढला आहे त्यातच टोमॅटोसुद्धा फिरवून घेतले. खूप मऊसूत याचीसुद्धा पेस्ट आपल्याला करायची नाही. तुम्ही बघू शकता अगदी बारीक बारीक तुकडे यामध्ये राहिलेले आहेत. अशाच पद्धतीची पेस्ट आपल्याला करून हवी होती.
तर हे सर्व साहित्य आता मिक्स करायचं. याच बाउलमध्ये ही पेस्टसुद्धा मी ओतून घेते आणि या चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर अगोदर स्वच्छ धुवून आणि निथळवून व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आणि यामध्ये घालायची. चांगली मुठभर कोथिंबीर आहे, यापेक्षा जास्त कोथिंबीर घातली तरी या चटणीची चव छान लागते. एक प्रकारची चटणीच तयार होते ही. आता या चटणीमध्ये काही मसाले घालणार आहोत आपण. इथं अर्धा चमचा जिऱ्याची पूड घातली. तर तुम्हाला आवडेल ते मसाले तुम्ही इथं घालू शकता. चाट मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, किंवा मग चाट मसाला तुमच्याकडे नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही कोणताही मसाला इथं घालू शकता, जसं की पावभाजी मसाला, मॅगी मसाला. तर लाल तिखट पावडर घातली अर्धा चमचा. तर अगोदर आपण हिरव्या मिरच्या घातल्यात, मग कितपत तिखट आवडेल त्या प्रमाणात मिरचीची पावडर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, एक दीड एक ते दीड चमचाच घातले. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालतं. थोडासा ओलावा याचा कमी होतोय म्हणून मी इथं हे कूट वापरले. तर आता या चटणीसाठी एक तडका तयार करायचा आहे आपल्याला. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवायचं, त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी, दोन्ही मिळून अगदी अर्धा चमचाच यात गरम तेलामध्ये घालून जिरं मोहरी चांगली फुलली की गॅस बंद करायचा आहे आणि हा तयार झालेला तडका आपण या चटणीवर गरमागरम घालणार आहोत. अगदी सोपी recipe आहे, पण चव मात्र आगळी आगळी वेगळी आहे याची. तर नक्की एकदा तुम्ही करून बघू शकता. तर ही आपली वेगळ्या पद्धतीची चटणी तयार झालेली आहे. चटणी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.